नमस्कार. रमा रस्त्यावरून जात असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की रमा खूपच चिडलेली असते. रमाला खूप राग आलेला असतो. रमा स्वतःशीच बोलते, आज मी प्रेग्नेंट आहे तरी सुद्धा मी हे सत्य कोणालाच सांगू शकत नाही. का तेव्हा का तू माझ्यावरती अशी वेळच का आणलीस? खरं तर मला हे सर्व आनंद यांच्यासोबत घालवायचा होता, पण कसा घालवू तेच मला कळत नाही. तेवढ्यात तिथे सीमा रमाला भेटण्यासाठी आलेली असते. सीमा रमाजवळ येऊन रमाला बोलते, रमा. तेव्हा रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला लगेच सीमा मोठ्याने बोलते, तू रमाच आहेस ना? तेव्हा लगेच रमा बोलते, आई तुमचा माझ्यावरती विश्वास बसला? आई मी खरंच रमा आहे, मी खोटं नाही सांगत आई, माझ्यावरती विश्वास ठेवा आई, मी खरंच रमा आहे. मी का खोटं बोलेन? मला खोटं बोलून काय मिळणार आहे? प्लीज I, please माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, आई तुमचा माझ्यावरती विश्वास आहे? त्यावेळेला सीमा बोलते, हो बाळा, मला कळून चुकलंय की तूच रमा आहेस. बाळा, आजपर्यंत ज्या गोष्टीपासून मी लांब होते ती गोष्ट मला एका क्षणात कळाली. खरं सांगू का बाळा, मला तर एक गोष्ट कळतच नाही आहे की कसं आणि कसे या गोष्टींना सामोरं जायचं. पण मी मात्र शांत नाही बसणार, मी मात्र सगळं काही नीट करेन. पण आता मात्र प्लीज माझ्या कोणत्याच गोष्टीला पाठिंबा देऊ नका. तेव्हा लगेच सीमा बोलते, तू काय बोलतेस कळतंय का तुला? अगं जरा विचार कर. तेव्हा रमा बोलते, आई तुमचा खरंच माझ्यावरती विश्वास आहे? नाहीतर आज विश्वास ठेवायचा आणि उद्या परत एकदा म्हणायचात की तू माझी रमा नाहीस. तेव्हा सीमा बोलते, हो. तेव्हा रमा बोलते, आई मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा लगेच सीमा बोलते, काय सांगायचं आहे सांग ना. तेव्हा रमा बोलते, आई खरं तर मला हा आनंद सगळ्यांसमोर व्यक्त करायचा होता, सगळ्यांना सांगायचा होता. या आनंदाची सगळेजण आपण आतुरतेने वाट बघत होतो. यांना तर मला हा आनंद कधी सांगते असं झालंय. तेव्हा मात्र सीमाला कळून चुकतं आणि सीमा बोलते, खरंच रमा, खरंच? त्यावेळेला रमा बोलते, हो आई खरंच, तुमच्या मनात जे आहे ते खरंच सांगते, ते खरं आहे. तेवढ्यात तिथे माही येते आणि माही सीमाला आणि रमाला बोलताना बघून बोलते, अच्छा म्हणजे तुम्ही दोघी एकत्र आहात तर.
म्हणजे तुम्ही हे सर्व ठरवून करताय तर? आता तर मला कळून चुकलंय की तुम्ही एक नंबरच्या खोटारडे आहात आणि तुमच्यावरती तर माझा विश्वासच नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छाच नाही. तेव्हा मात्र ती खूपच हादरलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे. काय आहे ना माही, मला कळून चुकलंय की तू माझी माही आहेस ती मला समजून चुकलंय, पण काय करावं तेच कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, ती म्हणजे लवकरात लवकर तुला त्या घरातून आम्ही हकलवणार. तेव्हा मात्र रमाला काय बोलावं तेच कळत नाही. माही मोठ्याने बोलते, पुरे, काय चाललंय मला तर समजतच नाही. अरे तुमचं हे वागणं बंद करा. ए रमा, तू प्रेग्नेंट आहेस ना तरी सुद्धा तुझ्यावरती कोणी विश्वास ठेवणार नाही. तेव्हा लगेच सीमा बोलते, का ठेवणार नाही? मी आहे ना तिची सासू, तिची आई, माझा आहे तिच्यावरती विश्वास. तेव्हा लगेच माही बोलते, हो का, पण तिच्या पोटातलं बाळ जिवंत तर राहायला पाहिजे. तेव्हा मात्र रमाला खूप राग येतो आणि रमा माहीच्या सटासट कानाखाली खेचते आणि रमा माहीला बोलते, माही लायकीत राहायचा. माही तू काय वागतेस कळतंय का तुला? माही जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. तू असं कसं काय वागू शकतेस माही? तेव्हा मात्र माही बोलते, पुरे झालं रमा, पुरे झालं. त्यावेळेला रमा बोलते, अगं स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी तू माझ्या मुलाला मारण्याचा प्रयत्न करणार, माझ्या बाळाला? हिम्मत तर कर, नाही ना तुझा जीव घेतला तर नावाची रमा अक्षय मुकादम नाही. रमा, माझ्या बाळाला जर का काही झालं तर मात्र मी तुला सोडणार नाही या. रमाने चांगलंच तिला ठणकावलेलं असतं. तेवढ्यात मात्र माही तिला जोरात धक्का देते आणि रमा पोटावर आपटणार तेवढ्यात अक्षय तिला पकडतो. तेव्हा मात्र माहीचे डोळे चांगले बंद होतात. ती स्वतःशीच बोलते, बापरे मी हे काय केलं, आता तर अक्षय माझ्यावरती चिडणार. तेवढ्यात अक्षय रमाला बोलतो, रमा रमा तू व्यवस्थित आहेस ना, काही झालं तर नाही ना? तेव्हा लगेच रमा बोलते, नाही मला काहीच झालं नाही. तेवढ्यात लगेच अक्षयचं लक्ष माहीकडे जातं. तेव्हा लगेच माही बोलते, अक्षय काय बोललात तुम्ही? अहो मी तुमची रमा आहे ती नाही, तुम्ही तिला रमा का बोलताय?
तेव्हा लगेच अक्षय हसतो आणि अक्षय सटकन कानाखाली सगळ्यांच्या समोर रमा माहीच्या देतो आणि माहीला बोलतो, तुला काय वाटलं ग, तू काही करशील तर मी तुझ्यावरती विश्वास ठेवेन? अगं बाई, माझा तुझ्यावरती विश्वासच नाही. मुळात एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, मला तुझ्याशी बोलण्यात आता इंटरेस्टच राहिला नाही, विषयच समाप्त झालाय. खरं सांगायचं तर आता यापुढे तू कोण मी कोण असा प्रश्नच उद्भवत नाही. आता खरं सांगायचं तर सगळं समाप्त आहे आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित करेन, काही काळजी करायची गरजच नाही. आणि मी जोपर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थित करत नाही तोपर्यंत तरी मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय माहीजवळ येतो आणि माहीला बोलतो, तुला काय वाटलं ग की मी तुला ओळखलं? अगं मी तुला पहिल्याच दिवशी ओळखलं की तू माझी रमा नाहीस. तुझा स्पर्श, तुझं बोलणं, आईची तुडसपणे वागणं, तिला माफ न करणं, हे मला सर्व काही दिसत होतं, पण तरी सुद्धा मी गप्प बसले. का तर मला तुझं वागणं कळत होतं, पण मला तुला धडा शिकवायचा होता आणि आज तर तू चक्क माझ्या बाळाच्या जीवावरती उठलीस. नाही नाही माही नाही, मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुला माफ करायची इच्छाच राहिली नाही. खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या कारस्थानी पाताल यंत्री बाईला मला उद्ध्वस्त करायचं आहे आणि जोपर्यंत मी उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. अगं चल निघून जा इथून. माझी रमा कोण हे मी एका झटक्यात ओळखू शकतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने माहीला रस्त्यावरतीच फटकारून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.